Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल पास्ट टेन्स याची काही इथे मराठीची जी वाक्य आहे ती इथे इंग्रजीमध्ये बघणार आहोत. पण आजच्या या व्हिडिओमध्ये सिम्पल पास्ट टेन्समधील जी प्रश्नार्थक वाक्य आहे, प्रश्नार्थक वाक्य आहे ती आपण इथे इंग्रजीमध्ये लिहिणार आहोत. मराठी प्रश्नार्थक वाक्य आहे ते आपण इंग्रजीमध्ये इथे लिहिणार आहोत. त्यासाठी स्ट्रक्चर जे आहे ते आपण इथे अगोदर बघूया. मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना अगोदर सुरुवातीला प्रश्नार्थक जो शब्द असतो मराठी वाक्यातला तो आपण एक नंबरला इथे घेत असतो. म्हणजे स्ट्रक्चरमध्ये पहिल्यांदा काय येणार, डब्ल्यू एच सेंटेन्स येणार, डब्ल्यू एच वर्ड येणार, सॉरी डब्ल्यू एच वर्ड म्हणजे when, which, who, why, how. ठीक आहे. त्यानंतर इथे डीड हे सहाय्यकारी क्रियापद येणार. डब्ल्यू एच नंतर डीड हे सहाय्यकारी क्रिया सहाय्यकारी क्रियापद येणार. त्यानंतर सब्जेक्ट म्हणजे वाक्यातील जो कर्ता आहे तो इथे येणार. हं तीन नंबरला कर्ता येणार. कर्ता नंतर या वाक्यातील जे क्रियापद आहे, हं या वाक्यात आहे बघा फसवलं, फसवणे ही क्रिया झालेली आहे. म्हणजे हे जे क्रियापद आहे त्या क्रियापदाचं पहिलं जे रूप आहे ते इथे लिहायचं आहे आणि त्यानंतर ऑब्जेक्ट म्हणजे उरलेलं वाक्य. ठीक आहे. तर पहिलं वाक्य बघा, तू त्याला का फसवलंस, असं वाक्य आहे, तू त्याला का फसवलंस. आता या वाक्यामध्ये का या शब्दाने प्रश्न विचारलेला आहे, म्हणजे का हे आपण एक नंबरला घेणार आहोत. कासाठी आपण लिहिणार आहोत व्हाय. ठीक आहे. व्हाय नंतर जे सहाय्यकारी क्रियापद येणार आहेत ते आहे did, why did. त्यानंतर सब्जेक्ट म्हणजे या वाक्यातील कर्ता तो आपण इथे तीन नंबरला घेणार आहोत. बघा का हे एक नंबरला झालं, त्यानंतर डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलं, त्यानंतर इथे आपण कर्ता घेणार आहोत, हा कर्ता तीन नंबरला. ठीक आहे. कर्त्यानंतर आपल्याला इथे काय घ्यायचं आहे, कर्ता म्हणजे सब्जेक्ट. त्यानंतर आपल्याला क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आहे म्हणजे व्ही वन. तर फसवलं म्हणजे काय केलं, चिटिंग केली. ठीक आहे. चीट हे काय झालं, फसवलेचं इंग्रजीमध्ये वर्ड झाला. ठीक आहे. चीट, चीट नंतर आपण प्लस काय पुढे ऑब्जेक्ट म्हणजे उरलेलं वाक्य. उर या या वाक्यामध्ये काय उरतं शेवटी, त्याला, म्हणजे हे आपण शेवटी लिहिणार आहोत, त्याला म्हणजे हिम. ठीक आहे. कशा पद्धतीने आपण हे वाक्य लिहिलं, Why did you cheat him, तू त्याला का फसवलंस. ठीक आहे. पुढचं वाक्य बघा, ते केव्हा आले. अगदी सोपं वाक्य आहे, ते केव्हा आले. ते केव्हा आले यामधील केव्हा हे वाक्य या वाक्यातील प्रश्नार्थक शब्द झाला. केव्हासाठी आपण लिहितो when, when म्हणजे केव्हा. व्हेन नंतर सहाय्यकारी क्रियापद येणार आहे डीड. ठीक आहे, when did. त्यानंतर या वाक्यातील सब्जेक्ट जो आहे म्हणजे कर्ता जो आहे तो येणार आहे ते, ते याला लिहितो आपण दे.
आणि आले, आले म्हणजे कम, म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप कम. ठीक आहे. त्यानंतर प्रश्नार्थक इथे आपल्याला साईन इथे द्यायचं आहे. तिसरं वाक्य आहे बघा, तू तुझा होमवर्क पूर्ण केलास का. थोडंसं वाक्य मोठं आहे पण तेही आपण अगदी साध्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने ते लिहिणार आहोत. ठीक आहे. तू तुझा होमवर्क पूर्ण केलास का. केलास का विचारलेलं इथे. आता केलास का म्हणजे या वाक्यात हे जे वाक्य आहे ते आपण जे सहाय्यकारी क्रियापद जे आहे डीड त्याने आपण हे वाक्य सुरू करणार आहोत. प्रश्नार्थक हे वाक्य आहे डीडचं आकार, उत्तर इथे कशात येणार आहे, हो किंवा नाही मध्ये येणार आहे. म्हणजे तू तुझा होमवर्क केलास का असं विचारल्यानंतर समोरचा मुलगा किंवा मुलगी काय उत्तर देणार, हो किंवा नाही. ज्यावेळेस उत्तर हो किंवा नाही मध्ये येतात त्यावेळेस त्या वाक्याची सुरुवात जी असते ती डीडने केलेली असते, म्हणजे सहाय्यकारी क्रियापदने केलेली असते. ठीक आहे. तर तू तुझा होमवर्क पूर्ण केलास का यासाठी आपण सुरुवातीला तर प्रश्नार्थक शब्द लिहिणार आहोत did. Did. त्यानंतर इथे पुढे काय येणार आहे, सब्जेक्ट येणार आहे. Did you पूर्ण केलास का, पूर्ण म्हणजे complete, C O M P L E T E complete. तुझा होमवर्क म्हटलंय, तुझा होमवर्क कंप्लीट हे काय झालं, पूर्ण करणे. पूर्ण करणे हे काय झालं इथे क्रियापद झालं, व्ही वन. ठीक आहे. त्यानंतर तुझा होमवर्क, शेवटी आपल्याला ऑब्जेक्ट लिहायचा आहे तुझा, यासाठी आपण लिहिणार आहोत युअर आणि homework, H O M E W O R K आणि त्यानंतर पुढे प्रश्नार्थक साईन आठवणीने द्यायचं आहे. पुढचं वाक्य आहे बघा, तू त्याला तू त्याला भेटलास का. काय वाक्य आहे बघा, तू त्याला भेटलास का. का साठी आपण लिहिणार आहोत इथे बघा, तू त्याला भेटलास का. आता उत्तर बघा काय येणार आहे इथे, हो किंवा नाही मध्ये येणार आहे. ठीक आहे. मग आपण का साठी इथे काय लिहिणार आहोत, did. Did did नंतर काय येणार आहे, तू. हे काय झालं इथे वाक्यातील सब्जेक्ट झाला, म्हणजे कर्ता झाला. डीड नंतर you, did you भेटलास का. भेटणे काय झाली, क्रिया झाली. भेटणे म्हणजे meet, M double E T म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप मीट, आणि त्याला म्हणजे हिम आणि क्वेश्चन मार्क. ठीक आहे. अजून एक लास्ट वाक्य इथे बघूया, तुला कोणते शिक्षक आवडतात. तुला कोणते शिक्षक आवडतात, तर कोणते हे आपण एक नंबरला घेणार आहोत. कोणतेसाठी आपण लिहिणार आहोत which, W H I C H, which.
Teacher यामध्ये बघा आता which teacher do you like? Teacher teacher do you like आणि क्वेश्चन मार्क. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे ही जी सिम्पल पास्ट टेन्सची काही प्रश्नार्थक वाक्य इथे बघितलेली आहेत. I hope ती तुम्हाला नक्की समजली असेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.